सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. उष्णीय प्रदेशात आढळणारं एक झाड म्हणजेच पेरू, ज्याला अमृत, जाम अशा नावाने ओळखलं जातं. तसेच कमी पाण्यात व अनेक आयुर्वेदिक उपयोगी असं हे पेरूचं झाड, ज्याच्या पानापासून आपण अनेक रोग व व्याधींचा या ठिकाणी समाधान आपल्याला मिळू शकतं. पेरूचं पान किंवा पेरूच्या झाडाच्या जर काडीने आपण दाताची साफसफाई केल्यास आपल्या तोंडामध्ये जो दुर्गंध असतो तो नष्ट होऊन दात बळकट होण्यास मदत या ठिकाणी होत असते. लहान मुलांमध्ये जास्ती प्रमाणात पेरूचे फळ सेवन केल्यामुळे सर्दी होते, खोकला येतो, हा जो गैरसमज आहे तो नसून आपण जर योग्य प्रकारे व योग्य प्रमाणात जर त्याचं सेवन केलं तर आपल्याला क जीवनसत्व मोठ्या प्रमाणात या झाडापासून मिळू शकतं. त्याचबरोबर वारंवार तोंड येणे, उष्णता शरीरातील वाढणे यासाठी सुद्धा पेरूच्या पानाचा उपयोग या ठिकाणी केला जातो व पेरूची पाने आपण जर चावून चावून खाल्ल्यास आपले पाचनसुद्धा व्यवस्थित होण्यास मदत या ठिकाणी होत असते. त्याचबरोबर पेरूचे फळे खाल्ल्यामुळे आपले पोट साफ होण्यास मदत या ठिकाणी होत असते. अशा प्रकारचं झाड हे आपल्या भारतात सर्वत्र आढळते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करणे. धन्यवाद.